आज वाल्मिक कराडबद्दल सर्वात मोठा पुरावा सापडला. विशेष म्हणजे हा पुरावा फक्त वाल्मिक कराडबद्दलच नाही, सरपंच हत्येप्रकरणी जे कोणी आरोपी होते त्या सर्वांचा हा सर्वात मोठा पुरावा आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आरोपींबरोबर महाराष्ट्राची सेवा करणारा पोलीस अधिकारी P S I Rajesh Patil आहे. वाल्मिक कराडचा आज एक धक्कादायक C C T V viral झाला आहे आणि त्या सी सी टी व्ही व्हिडिओवरून हे क्लिअर स्पष्ट होतंय, सरपंचाची हत्या वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच झालेली आहे. काही दिवसाअगोदर वाल्मिक कराडचे वकील, आई, पत्नी या म्हणत होत्या, आमच्या वाल्मिक कराडवरती खोटे गुन्हे दाखल केलेत, खोटे आरोप लावलेत, वाल्मिक कराडबद्दल एकही पुरावा सापडला नाही, तरी देखील त्यांना जाणून बुजून फसवलंय. याशिवाय वाल्मिक कराडचा वकील देखील म्हणाला होता, वाल्मिक कराडबद्दल पोलिसांना एकही पुरावा आढळला नाही. पण आज जो पुरावा आढळलाय याने संपूर्ण महाराष्ट्राला समजेल, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड होता. नेमकं या सी सी टी व्हीमध्ये काय घडलंय, जितेंद्र आव्हाडांनी या पुराव्याबद्दल काय सांगितलं, चला सविस्तर पाहू.
असं आहे. हा त्यांच्या घरातला आपापसातला वाद आहे. आता जनतेने एवढं पाशवी बहुमत दिलंय की ते जनतेवरती आता जवळजवळ पाशवी बलात्कार करतायत. त्याला काय करणार? आहे ते ते म्हणतात ना, आता पाच वर्षानंतर बघूया. आता काय तुम्ही, आता आपल्या हातात काय राहिलं?
सर, अ, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये पीक योजना, एक रुपयात पीक योजना अंमलात आणली होती, मात्र त्या योजनेमध्ये खूप भ्रष्टाचार झाला.
तुम्ही आता लेटेस्ट ऐकलं नाहीत. आत्ताचे कृषी मंत्री म्हणतात की चार टक्क्याचा भ्रष्टाचार हा तर असतोच सगळ्या योजनांमध्ये. म्हणजे माननीय कृषी मंत्री हे राजमान्यता देत आहेत की असतोच, होणार. एवढा असा उघडपणाने भ्रष्टाचाराला पाठिंबा देणारे हे महाराष्ट्रातले पहिले मंत्री. होणार भ्रष्टाचार, चार टक्के मान्य आहे. अहो, तुमचं बजेट कितीच आहे बघा, आणि त्यांचे चार टक्के बाजूला काढा, एका खात्याचं बजेट निघेल त्याच्यात. बोलताना तरी थोडीशी.
सर, बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानला डिस्चार्ज मिळणार आहे, तुम्ही भेट घेणार का?
मी कशाला, मला काय काय प्रश्न, काय काय संबंध, काय संबंध काय मला?
सर, ते पीक योजना बंद होणार आहे, एक रुपयात जी पीक विमा काढणार ती योजना बंद होणार आहे सर.
त्याच्यात वाद सुरू झाले. त्यांचं म्हणणं की असा भ्रष्टाचाराचा आरोप करून तुम्ही कुठली योजना बंद करू शकत नाही. म्हणून तर त्यांनी सांगितलं, चार टक्के भ्रष्टाचार म्हणजे हे जसं मला आठवतं की धनंजय मुंडे म्हणाले होते, अहो बीडमध्येच खून झाला का? अख्ख्या महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये खून होतात.
म्हणजे सब माफ है, हमाम में सब नंगे है. तसं ते म्हणाले सगळ्याच योजनांमध्ये चार टक्के भ्रष्टाचार आहे. चार टक्के भ्रष्टाचार म्हणजे राजमान्यता सगळ्याच योजनांमध्ये, मग माझ्या योजनेला कशाला बंदी करताय? त्याचं म्हणणं बरोबर आहे, काय चुकीचं आहे?
तर ठाण्यामध्ये मेट्रोचे कामं चालू आहेत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी असल्याचा आरोप किरीट सोमय्यांनी केला होता. सरकारची योजना येते आणि त्या सरकारची योजना
अहो माझं म्हणणं आहे किरीट सोमय्या एवढे वर्ष ओरडतायत, एकदा काय तो काय करायचं ते करा, बाहेर काढा ना. दररोज आपले त्यांना बाकी बाकी कुठलं काही दिसत नाही, त्यांना उठ सूट बांगलादेशी बांगला. अरे माझं म्हणणं एकदा पकडून जे सोडायचं, मारायचं, गोळ्या घालायचं करून टाका ना. कोणी अडवलंय तुम्हाला? आम्ही अडवलंय का? रस्त्यावर कोण आलंय का? कोण नाही आलं. जो कॉन्ट्रॅक्टर मध्ये तो काम करत होतो, कॉन्ट्रॅक्टर कोणाचा आहे? तो कॉन्ट्रॅक्टर कोणाचा आहे? आता प्रत्येक ठिकाणी राजकारण आणायचं म्हणून नाही म्हणून आम्ही आपलं सोडून देतो. मग सांगा ना, जो कॉन्ट्रॅक्टर तिथे अपॉइंट झालाय, जो कॉन्ट्रॅक्टर काम करतोय, तो कोणाचा कॉन्ट्रॅक्टर आहे? बातें चलेगी तो बहुत दूर तक जाएगी.
ते असं पण बोलतात सर की शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील त्यांच्यावरती कारवाई करू देत नाहीत किंवा मग कारवाईला विरोध करतात. म्हणजे भाजपपेक्षा तुमचे दोन पक्ष जे आंदोलन वरचढ आहेत का?
सत्तेत तुम्ही दहा दहा वर्ष, केंद्रात सत्तेत तुम्ही बारा वर्ष, म्हणजे आता अकरा वर्ष झाली, आणि तरी तुम्ही बोट टाकणार शरद पवारांकडे. वा, चांगलं चालू आहे. हा चोवीस नऊ दोन हजार चोवीस चा व्हिडिओ आहे. हे खंडणीचं प्रकरण हे खंडणी नव्हतीच, हा इलेक्शन फंड होता. त्या काळातल्या इलेक्शनसाठी लागणारा पैसा हा असा हप्त्यातनं, खंडणीतनं, दादागिरीतनं वसूल केला जायचा बीडमध्ये. सर्वात धक्कादायक मध्ये म्हणजे ह्यात पोलीस दिसतोय. मी वारंवार आरोप करतोय की पोलीस यंत्रणा आणि वाल्मिक कराड आणि तेव्हाचे पालकमंत्री यांची हातमिळवणी आणि त्याच्यातनं वाढलेलं गुन्हेगारीकरण हे सूत्र आहे. या सूत्राकडे गव्हर्नमेंट लक्षच द्यायला तयार नाही. आता ह्याच्यापेक्षा मोठा काय पुरावा हवा तुम्हाला की पोलीस, वाल्मिक कराड आणि सगळे खुनातले आरोपी एकत्र दिसत आहेत. तरी जर गव्हर्नमेंट म्हणत असेल की आम्हाला पुरावेच सापडत नाही, पुरावेच सापडत नाही, तर काय करायचं? एक तर पहिली गोष्ट म्हणजे hand in gloves with police.
ह्या सगळ्या गुन्ह्यांमध्ये हा राजेश पाटील नावाचा जो गुंड पोलीस आहे, पोलीस अधिकारी आहे, त्याला सहआरोपी करा, त्याला आरोपी करा, सहआरोपी नाही आरोपी करा. कारण मास्टर माइंड आणि मास्टर माइंडचा माइंड गेम सेट करणारा या सगळ्यांचा हुकमेचा ताबेदार कोण होता तर हा वाला राजेश पाटील. त्यामुळे आता महा कोडं सुटलं. पोलीस, वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, अजून कोणतरी सुदर्शन घुलेचा भाऊ पण त्याच्यात आहे. त्या चित्रीकरणात जे काही ह्याच्यात कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाले त्याच्यामध्ये सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा. आता आता सरकारला कशाची वाट बघायची? म्हणजे सरकारने काय लावलंय काय? काल अक्षय शिंदे उघडा पडला. सरकारला जे काय रॉबिनहुड व्हायचं होतं ते रॉबिनहुड उघडं पडलं. तो अक्षय शिंदेच्या गुन्हेगार आहे म्हणजे त्या प्रकरणामध्ये संजय शिंदे नावाचा इन्स्पेक्टर आहे, त्याला गाडीत बसवला कोणी? संजय शिंदे बरोबर चर्चा केली कोणी? कोण अधिकारी होते जे संजय शिंदे बरोबर चर्चा केली? तुम्हाला माहित नसेल तर पुढच्या आठ दिवसात मी नावं सांगतो. या असल्या गोष्टींमुळे महाराष्ट्राच्या पोलिसांची खाकीतली दादागिरी खतम होत चालली आहे. मुंबईत, ठाण्यात किंवा महाराष्ट्रात भाई एकच, डॉन एकच, दादागिरी एकाचीच चालणार पोलिसांची. हे जे नवीन जन्माला येत आहेत ना, हे राजकीय हस्तक आहेत आणि ह्या राजकीय हस्तकांतर्फे आपली राजकीय गणित सेट करणं हे महाराष्ट्राला महागात पडणार आहे. तेव्हा मुख्यमंत्री डवासला आहे, मुख्यमंत्री बघतात की नाही मला माहित नाही, पण आता हे सगळं मुख्यमंत्र्यांच्या हातात गेलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा महाराष्ट्राच्या हिताचा. अक्षय शिंदे खून खून प्रकरण, हे संतोष देशमुख खून प्रकरण, हा हप्त्याचा व्हिडिओ, ह्याच्यातनं पोलीस कुठपर्यंत गुन्हेगारी करण्यामध्ये सामील झाले आहेत याचं हे उत्तम उदाहरण आहे. महाराष्ट्र पोलिसांना वाचवण्याची वेळ आली आहे आणि तुमच्या राज्यात राजकीय हस्तक्षेप पोलिसी ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये होणार नाही याची सतर्कता आपण बाळगावी अशी आमची विरोधी पक्षातर्फे आपल्याला मागणी आहे. हे बंद करा, नाही तर महाराष्ट्र अजून खड्ड्यात जाईल. ट्रम्प निवडून आले, भारतामध्ये मोठा आनंदोत्सव साजरा होतोय, पण भारतीयांसाठी अत्यंत दुःखाची बातमी आहे की वास्तव्याच्या कायद्यांमध्ये ट्रम्प आमूलाग्र बदल करणार आहेत. भारतीयांना आता अमेरिकेत वास्तव्य करताना अत्यंत कठोर रस्त्यावरनं जावं लागणार, कठीण रस्ता, आणि त्याचं उत्तर नाही येणार आहे. तेव्हा ज्यांचं कोणाचं अमेरिकेला जाऊन राहण्याचं स्वप्न आहे त्यांनी कृपया आता फेरविचार करावा, कारण का ट्रम्प तुमचे सगळ्यांचे रस्ते बंद करणार आहे. उदय सामंत हे तसे आता वरच्या लेवलला आहे.
तेवीस तारखेला काँग्रेस आणि अ, शिवसेनेचे आमदार आमच्या संपर्कात आहेत. मोठा गौप्यस्फोट होईल किंवा मोठा भूकंप होईल असं त्यांनी सांगितलं. ते आमदार आमच्याकडे आहेत.
ते कोणाच्या संपर्कात आहेत ते तपासा. ते उद्धव ठाकरेंच्या बाजूला असताना कुठनं कसे निघून गेले ते तपासा. त्यांना कोणाचा फोन आला ते तपासा, आणि आजही ते कोणाचा ऐकतात ते तपासा. म्हणजे सगळं महाराष्ट्राचं राजकारणच उलगडावं.
आज सी I D पथकाच्या हाती जो C C T V footage लागलाय तो व्हिडिओ म्हणजे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचा आहे. याच दिवशी मसाजोग गावातील company Audha energy private limited कंपनीला वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या मोबाईलवरून खंडणी मागितली होती. हे विष्णू चाटेच्या सी डी आर मोबाईल तपासामध्ये निष्पन्न झालंय आणि हा व्हिडिओ देखील त्याच दिवशीचा आहे, एकोणतीस नोव्हेंबर रोजीचा. म्हणजेच की सरपंचाला मारणारे सर्व आरोपी एकत्रच मीटिंग करत होते. याशिवाय त्यांच्यामध्ये P S I Rajesh Patil हा देखील होता. या घटनेचं सर्वात विशेष म्हणजे पोलिसांमध्ये लोकांची सेवा करणारा एक पी एस आय अधिकारी वाल्मिक कराडला सरपंचाच्या हत्येप्रकरणी मदत करताना दिसतोय. अशा पोलीस अधिकाऱ्यांना सह आरोपी करून त्याला देखील जेलमध्ये टाकलं पाहिजे अशी मागणी मनोज जरांगे पाटील, सुरेश धस, जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. मित्रांनो, आता वाल्मिक कराडच्या समर्थकांनी हा व्हिडिओ पाहिला तर त्यांच्या काय प्रतिक्रिया असतील आणि आपल्याला ह्या व्हिडिओबद्दल काय वाटतं एक कमेंट करून.